ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.
Maratha Jai Bhavani, Chhatrapati Shivaji Maharaj की.
आपण पाहतात all in one G news. सध्या आपण मराठा आरक्षणासाठी जमा झालेले मराठा बांधव तुम्ही पाहत आहात. या ठिकाणी तुम्ही पाहता संभळ वाजवून या ठिकाणी निषेध केला जातोय शासनाचा. समस्त गावकरी ढोकी ढोकी परिसरातील सर्व मराठा बांधव आंदोलनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण वाहतूक या ठिकाणी ठप्प झालेली आहे. सकल मराठा समाजाचं आंदोलन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सध्या धाराशिव संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी मराठा समाजाकडून आंदोलन केलं जात आहे. मराठा आरक्षणासाठी मराठी बांधव परत एकदा रस्त्यावर रास्ता रोकोसाठी उतरलेले आहेत. सकल मराठा समाज परत एकदा रास्ता रोको या ठिकाणी करत आहे. ढोकी या ठिकाणी सध्या रास्ता रोको करण्यात आलेला आहे. जरांगे पाटलांची तब्येत सध्या चिंताजनक असल्यामुळे मराठा समाज परत एकदा आक्रमक झालेला आहे, रास्ता रोको करत आहे. संपूर्ण धाराशिव संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी रास्ता रोकोचं या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतंय आणि प्रत्येक ठिकाणी पाहिलं गेलं तर स सर्व मराठा समाज एकत्रित येऊन रास्ता रोको करत आहे. आता काय उद्दिष्ट आहेत, आता स सरकार काय निर्णय घेईल असं वाटतं सध्याच्या परिस्थितीमध्ये?
सर्वांना प्रथम जय शिवराय. गेल्या सात दिवसापासून मराठ्याचा देव संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील ही आपल्या जीवाची पर्वा न करता सर्वसामान्य गरीब गरीब कुटुंबांच्या मुलासाठी आज आंतरवली सराटी या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून आपल्या जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी ती लढत आहेत आणि त्याचाच एक प्रसाद म्हणून आज काल धाराशिव, आज ढोकी या ठिकाणी आम्ही चक्काजाम करत आहोत. खरोखरच मला या ठिकाणी बोलावं असं वाटतं की सरकार हे आरक्षण देण्यासाठी चालढकल करत आहे. त्यांनी पंधरा तारीख दिली, परंतु पंधरा तारखेला दिल्यानंतर त्यांनी त्याप्रमाणे ते वागले नाहीत आणि आरक्षण आणखीन देखील भेटत नाही. या या हा मराठ्याचा समाजाचा या ठिकाणी आपल्याला रोष पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी या ढोकी ढोकी गावामध्ये या ढोकी गावामध्ये अनेक खेड्यापाड्यातील लोक या चक्काजाममध्ये सहभागी झालेले आहेत. मित्रांनो, अगोदर पक्ष हा महत्वाचा नाही, अगोदर आपला ही समाज महत्वाचा असतो. अगोदर समाज आणि नंतर पक्ष. परंतु सध्या उलट होत आहे. लोक, समाजातील लोक हे पक्षाला जास्त प्राधान्य देत देत असं दिसतात. मराठा समाजाला आरक्षण ही अत्यंत काळाची गरज आहे. आज गोरगरिबाची मुलं, शेतकऱ्याची मुलं फक्त फीस नसल्यामुळे शेतामध्ये काम करत आहेत. परिणामी त्यांच्या मुलांचे पस्तीस वर्ष झाली त्यांचे लग्न जमत नाही. याचं मुख्य कारण काय असेल तर याचं मुख्य कारण म्हणजे आरक्षण आहे मित्रांनो.
आंदोलन आंदोलनाची दिशा काय असेल इथून पुढचे?
आरक्षण यापुढे आंदोलनाची दिशा आरक्षण जे मनोजदादा आदेश करतील त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशावर चालणार आहोत. आणि बेमुदत आंदोलन जर आम्हाला सरकारने लवकरात लवकर निर्णय दिला तर आमचं आरक्षण, आमचं कुठलंही आंदोलन होणार नाही. परंतु जे मनोज जरांगे आम्हाला सांगतील त्या दिशेने आम्ही पुढची वाटचाल करणार आहोत. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
घोषणा.
एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. मराठ्याला आरक्षण, मराठ्याला आरक्षण, मराठ्याच्या एकजुटीचा, मराठ्याच्या एकजुटीचा. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.
समस्त मराठा बांधवांकडून वेगवेगळे बॅनरबाजी केलेली जात आहे आणि त्यांच्या भावना त्या बॅनरच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते व्यक्त करत आहेत. का- काय वाटतं आपणास या प्रतिक्रिया काय देल या संदर्भात?
मला असं वाटतं की सरकारला आरक्षणाचं काही देणं घेणं नाही, ते फक्त फोडाफोडीचे राजकारण करत आहेत. त्यांना आरक्षणाचं बिलकुलही गांभीर्य नाही. अं, माझं असं सांगणं आहे की सकल मराठा समाजाला की जोपर्यंत आरक्षणाचा विषय मिटत नाही तोपर्यंत आपण ह्या ठिकाणून उठायचंच नाही. संध्याकाळी देखील इथंच मुक्काम करायचा. सरकारला याशी काही देणं घेणं नाही, ते फक्त फोडाफोडीचे राजकारण याच्यातच व्यस्त आहेत. त्यामुळे सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी इथलं अं, आरक्षणाचं मिटूस हालूसुद्धा नाही इथलं चौकातलं. एकमेव ध्येय फक्त आरक्षण आहे. ड्युटी फ्युटी चुलीत गेली, काय देणं घेणं नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही ड्युटी बघणार नाही.
घोषणा द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा. छत्रपती संभाजी महाराज की जय. मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे, मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे.